गणपतीच्या दर्शनाला गेलेत, सगळा भावनिक क्षण त्यांच्या कुटुंबात आहे. आज मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते सूत्रांच्या. कसं बघता, पुन्हा तुमच्या नेत्यांना परत परत त्याच एका कारणावरून टार्गेट केलं जातं?
मग आमच्या पक्षामध्ये जे पळपुटे होते ते पळून गेले या अशा कारवायांना घाबरून. नितीश कुमार सुद्धा गेले, त्यामागची कारणं सुद्धा साधारण याच पद्धतीची आहेत. रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकर, माझ्या भावालाही नोटीस आली सख्या. लहान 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 गोष्टी बारा बारा तेरा तेरा वर्षाच्या काढायच्या आणि दोन पाच लाखासाठी. ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच आहे आणि हे जे चित्र आहे हे देशासाठी चांगलं नाही. जे भारतीय जनता पक्षाबरोबर नाही त्यांना अशा प्रकारे त्रास द्यायचा. असं आहे की जे कोणी हे सगळं करताय, आम्ही हा जो मुलुंडचा एक नागडा माणूस आहे, पोपटलाल नागडा, विक्रांत घोटाळा, I N S Vikrant घोटाळा, विक्रांत बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग करून कोट्यवधी रुपये गोळा केले, त्याच्यावर एफ I R दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. खालच्या कोर्टाने त्याला जामीन नाकारला, त्याचा आणि त्याच्या मुलाला, ही भूमिगत झाले. नंतर त्यांनी जामीन मॅनेज केला आणि सरकार आल्यावर तो एफ आर एफ आर त्यांनी काढून टाकला. ईडी इथे येऊ शकते असती. देशाच्या संरक्षण विषयक व्यवहारात कोट्यवधी रुपये भारतीय जनता पक्षाचा एक लफंगा पैसे गोळा करतो, सरकार गुन्हा दाखल करतो आणि मग देवेंद्र फडणवीस तो गुन्हा मागे घेतो. कोट्यवधी रुपयाचा अपार आहे क्राऊड फंडिंग. दोन एक हजार रुपये क्राऊड फंडिंगचे गोळा केले म्हणून तृणमूल काँग्रेसचे सध्याचे खासदार साकेत गोखले यांना ईडीने अटक केली होती. मग हा मुलुंडचा नागडा पोपटलाल कसा मोकळा? हा सगळ्यांचे आता काढतोय ना. टेंडर घोटाळा काल परवाचा आठ हजार कोटीचा, आठशे कोटीचे अँब्युलन्स, आठ हजार कोटी. मी तुमचं दौंडचं प्रकरण मी नेहमी सांगतोय, पाचशे कोटीचं मनी लॉन्ड्रिंग भाजपचा राहुल कुल करतो, दादा भुसे दोनशे कोटी, गिरणा मोसम सहकारी साखर कारखाना, त्यांना नोटिसा नाही का? त्यांना नोटिसा टाईप करताना तुमची शाई संपते का? का प्रिंटर बंद पडतो ईडीचा? सांगा ना. आमचे लोक जे तिकडे गेले आहेत आता, अजित पवार सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, हे प्रधानमंत्री सांगतात ना, आम्ही सांगतोय का? शिखर बँक घोटाळा आम्ही सांगतोय का? प्रधानमंत्री सांगतायत. प्रफुल्ल पटेल प्रॉपर्टी जप्त केली ईडीने साडेचारशे कोटीची, हे प्रधानमंत्री सांगतायत. इक्बाल मिर्ची बरोबरचे संबंध हे अमित शहा सांगतायत.
हसन मुश्रीफ कोण सांगताय? एक पाय तुरुंगात आहे, कोण सांगताय? छगन भुजबळ सुटले ना. मग तुम्ही जे शिवसेनेचे जे लोक आमचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार आहेत किंवा अन्य लोक आहेत, त्यांना तुम्ही हा राजकीय सूडबुद्धीतून त्रास देताय. पण आमच्यासारखी माणसं जी आहेत पक्षात आमच्या, ती झुकणार नाही. टाका ना तुरुंगात तुम्ही. किती दिवस टाकणार तुरुंगात? टाकून झालं एकदा, परत टाका. एकदा टाकून झालाय परत टाका. रवींद्र वायकर सुद्धा आज चालले आहेत, आज किशोरीताई पेडणेकर चाललेले आहेत, यशवंत दादा आहेत, हा त्यांना पण तुरुंगात टाकणार होतात, आज तुमच्या बाजूला बसलेत ना. असे किती नावं घ्यायची? भावना गवळी जामिनावर सुटल्या ना ईडीच्या, आज कोणाबरोबर आहे? किती नावं घेऊ आणि किती नावं घ्यायची काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधली आणि आता जनता दल युनायटेड मधली. जनता दल युनायटेडचे नितीश कुमार जे गेले आहेत त्यांच्या पक्षाच्या ट्रेझररवरती ईडीने रेड टाकल्या होत्या दहा दिवसापूर्वी. तुम्हाला माहिती आहे का? जेडीयूच्या संबंधित त्यांचे जे आर्थिक लागेबांधे आहेत त्याच्यामध्ये ट्रेझरर सह अनेकांवर ईडीच्या रेड पडल्याची माझी पक्की माहिती. ते घाबरले, काही लोक घाबरून जातात, आम्ही नाही घाबरत. बघू ना, आमचं पण सरकार येईल ना, तेव्हा हिशोब तुम्हालाही द्यावा लागेल. या सगळ्या कृत्यांचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. आणि कारवाया काय करायच्या त्या करून टाकायच्या. फासावर लटकावायच्या फासावर लटकून टाका. किती बघा, हा देशाचा लढा आहे, देशातल्या हुकुमशाही विरुद्ध आम्ही लढतो, त्याच्यावर आम्ही मागे हटणार नाही. खोट्या कारवाया होत असतात, ब्रिटिशांनी केल्या, आणीबाणीत झाल्या, तुम्ही करा. तुम्ही तुम्ही डरपो का, तुम्ही आम्हाला घाबरताय म्हणून तुम्ही आम्हाला खोट्या प्रकरणामध्ये गुंतवताय, तर ही चिंता आम्हाला नाहीये. बोला.